रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 20 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 389 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3400 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3751 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 3355 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सोलापूर येथे आज 85 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर बेंगलोर येथे आज टोटल 27,444 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3500 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3900 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहे. तर आंध्र प्रदेशच्या तीन गाड्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव 3100 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघालेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव महाराष्ट्रातील कांद्याचे सुधारलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.